नववर्षाच्या आगमनाकरिता मोठ्या प्रमाणावर नागरिक रस्त्यावर येणार असल्याने amravati पोलीस आयुक्तालयाच्या वतीने कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता कडक उपाययोजना केल्या जात आहेत. नागरिकांच्या सुरक्षिततेकरिता आणि अनुचित घटनांना आळा घालण्याकरिता शहरातील प्रमुख चौकात व उड्डाण पुलावर नाकाबंदी व बॅरिकेडिंग करण्यात येईल. या उपक्रमामध्ये ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम, स्टंट रायडिंग कारवाई आणि वाहन चालवताना उच्च वेगाने वाहन चालवणाऱ्या विरोधात इंटरसेप्टर वाहने कार्यरत राहतील. त्याचबरोबर पेट्रोलिंग करिता पथके पायी आणि दुचाकीवर गस्त घालणार आहेत. एकतीस डिसेंबर रात्री आठ वाजल्यापासून एक जानेवारी सकाळी पाच वाजेपर्यंत शहरातील सर्व उड्डाण पुलावर वाहनांची वाहतूक बंद केली जाणार आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनात करण्यात येणार आहे. वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करण्याचे आवाहन वाहतूक पोलीस निरीक्षक reetauike यांनी केले आहे.
येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्व amravatiतील सर्व नागरिकांना शहर पोलीस शहर वाहतूक शाखा amravati शहर तर्फे खूप खूप शुभेच्छा. सर्वांना येणारा नवीन वर्ष हे सुखदायक, आनंद आनंददायी तसेच आरोग्यदायी जावो. सर्व नागरिकांना आपण येणारा म्हणजे थर्टी फर्स्ट एकतीस डिसेंबर हा दिवस आपण उत्साहात मनवतात, परंतु उत्साहात मनवताना ट्रिपल सीट, रॅश ड्रायव्हिंग, दारू पिऊन वाहन चालवणे किंवा कर्कश हॉर्न हे इत्यादी प्रकारचा जास्त मोठ्या प्रमाणात वापर होताना दिसतो. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की दारू पिऊन वाहन चालवू नये आणि तसेच ट्रिपल सीट किंवा कर्कश हॉर्न किंवा रॅश ड्रायव्हिंग अशा प्रकारचं कुठलंही कायद्याचे कायद्याचे उल्लंघन होईल अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करू नये, कारण असं कृत्य करणाऱ्यावर शहर वाहतूक शाखा तसेच amravati आयुक्तालयामार्फत कारवाई कायदेशीर कारवाई केल्या जाणार आहे.
उड्डाणपूल सुद्धा बंद ठेवला जाणार आहे.
तसेच एकतीस डिसेंबर रोजी रात्री आठ वाजता तर एक जानेवारी पहाटे पाच वाजेपर्यंत सर्व उड्डाणपूल, शहरातील जेवढे उड्डाणपूल आहेत, गाडगेबाबा समाधीजवळील किंवा इरविन चौक ते राजकमल आणि राजापेठ हे सर्व उड्डाणपूल बंद ठेवण्यात आले आहे. तरी सर्वांनी उड्डाणपूलचा वापर करू नये, अन्यथा जे कायद्याचे उल्लंघन करेल त्या सर्व नागरिकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच आपण बघत असेल तर ह्या सर्व कायद्याचे उल्लंघन करण्यासोबतच उल्लंघन केल्याने मोठ्या प्रमाणात अपघात सुद्धा होतात. म्हणजे तीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर हे दोन दिवस हे मोठ्या प्रमाणात अपघात होण्याचे असतात. याला कारण म्हणजे आपण फार उत्साहात वाहन चालवतो, आपण दुर्लक्ष होतोय वाहतुकीच्या नियमांकडे, त्यामुळे अपघात टाळून आपल्या कुटुंबाची आणि आपल्या घराची काळजी घेण्याकरता आणि त्यांना सुखात ठेवण्याकरता आपण हे सर्व नियमाचे पालन करावे असे मी शहर वाहतूक शाखा amravati शहरतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करते.
नववर्षाच्या आगमनासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक आनंद साजरा करण्याकरिता रस्त्यावर उतरतात. मद्यप्राशन करून सुसाट वेगाने वाहन चालवितात, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता असते. अशा घटनावर नियंत्रण ठेवण्याकरिता हा पोलीस बंदोबस्त लावण्यात येत आहे. त्यामुळे आनंद साजरा करताना कुठलेही अनुचित प्रकार घडणार नाहीत, जेणेकरून आनंदावर विरजण पडणार नाही, याचं सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी.